आज मी तुमच्यासोबत बटाट्याची पिवळी भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. झटपट होणारी ही चटपटीत भाजी खूप चवीला छान लागते, तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आपण बटाट्याची रस्सेवाली ग्रेव्हीवाली भाजी बनवतो, तर अगदी साध्या सोप्या कमी साहित्यात तयार होणारी ही बटाट्याची पिवळी भाजी पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर राईसबरोबर खूपच छान लागते. टिफिनमध्ये देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे, सर्वांनाच आवडेल, मुलंही अगदी चाटून पुसून खातील एवढी छान लागते. तर त्यासाठी ते बघा मी घेतलेले आहेत 4 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे, सालं काढून असे चौकोनी फोडी करून घेतलेले आहेत. जास्त बारीक किंवा जास्त मोठ्या फोडी ठेवायच्या नाही, मध्यम अशा फोडी करायच्या. आता पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जसं गरम होईल ना तर यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा राई, आणि राई थोडीशी तडतडू द्यायची, कारण राई जर कच्ची राहिली ना तर खाताना अशी कडवट लागते. त्यामुळे बघा तडकू लागली ना का मग पुढचं साहित्य ॲड करायचं. बघू शकता राई चांगली तडतडली आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा जिरं घालते मी. जिरंही चांगलं तडकू द्यायचं, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे तडकू द्यायचं आहे. जिरंही चांगलं तडकलं की यामध्ये आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या. तर 2 मोठ्या आकाराच्या हिरव्या मिरच्या अशा मी लांबट कापून घेतलेल्या आहेत, मध्ये चीर देऊन त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी असं बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर लांबटही चिरू शकता, पण बारीक चिरल्यामुळे काय होतं, मस्त असं बटाट्यांना ना कोट होतो, छान दिसतंही आणि चवीलाही छान लागतो मग बारीक चिरल्यामुळे. तर आता कांदाही आपण चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांदाही चांगला परतला गेला, थोडासा हलकासा कलर चेंज होत आलेला आहे. आपल्याला एकदम असं चॉकलेटी वगैरे करायचं नाही किंवा जास्त लालसर करायचं नाही, थोडासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. यामुळे जास्त जर चॉकलेटी करायला गेलात ना लालसर एकदम, तर कडवट लागतो थोड्या वेळाने कांदा, त्यामुळे इतपतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि हळद. या असं जर फोडणीमध्ये घातलं मीठ आणि हळद का व्यवस्थित बटाट्यांना लागतं, त्यामुळे फोडणीमध्येच मीठ आणि हळद घालून घ्यायची, म्हणजे हळदीचा कलरही चांगला बटाट्यांना पकडतो आणि बटाट्याची भाजी आपली दिसायलाही सुंदर दिसते. तर आता यामध्ये आपण हे बटाट्याच्या फोडी घालून घेऊया आणि फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला ही बटाट्याची भाजी चांगली परतून घ्यायची आहे. तर किती झटपट होते, अगदी तुम्ही टिफिनसाठी सकाळीच घाईच्या वेळेस ही भाजी बनवलात ना तर खूप झटपट होते आणि मुलांनाही आवडतं, टिफिनमधून देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. बघू शकता कांदा आपण बारीक चिरल्यामुळे मस्त असं बटाट्यांवरती कोट झालेला आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली.
आणि थोडंसं ना ओलं खोबरं मी घालते इथे, मला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर थोडंसं ओलं खोबरं घातल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतं आणि भाजी चवीलाही खूप छान लागते. तर अशी ही झटपट अशी आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवता की कुठल्या पद्धतीने बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता याला फक्त 1 मिनिटभर ना आपण कव्हर करून वाफून घेऊया, म्हणजे जे मीठ वगैरे घातलं आहे ते व्यवस्थित बटाट्यांमध्ये उतरेल. तर बघू शकता आपण सर्व व्यवस्थित मिक्स शिजवून घेतल्यानंतर गरमागरम अशी ही बटाट्याची आपली भाजी तयार झालेली आहे. फक्त 2-3 मिनटं लागतात ही भाजी बनवण्यासाठी आणि गरमागरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर ही भाजी खरंच खूप छान लागते. नुसती अशीच भाजी भाताबरोबर जरी खाल्ली तरी छान लागते. तर नक्की बनवा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.